नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर आज मी धनगर बांधवांना विनंती करते, धनगर समाजाचा कोणताही मतदारसंघ, कोणत्याही पक्षावर धनगर उमेदवार असेल, अमूल्य मतदान धनगरालाच द्या. कोण निवडून येतो कोण पडतो हा विचार अजिबात करू नका. फक्त धनगर समाजाचा विचार करा. मी माझे मत फक्त धनगरालाच देईन. धनगर समाजाने धनगर समाजाला दिलेले मत येणाऱ्या काळात धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करेन. धनगर समाजाचं एक दल एक बल शक्ती प्रदर्शनला एवढी मोठी ताकद निर्माण होते की येणाऱ्या विधानसभेत धनगर समाज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनणार ते ठरवील. लोकशाहीमध्ये मताचा हक्क स्वतःच्या बाजूने हिरावून घेणे म्हणजे धनगर समाजाची लोकशाही बळकट करणे. धनगर समाज षडयंत्र करण्यासाठी कुठेतरी कमजोर पडत आहे. धनगर समाज आज ओबीसीमध्ये आहे, अनुसूचित जमातीत आहे. खाडीव धनगर अनुसूचित जातीमध्ये आहे. त्यांना अनुसूचित जातीच्या राखीव मतदारसंघात उभे करावे. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी अनुसूचित जाती राखीव मतदारसंघात असेल त्या सर्व मतदारसंघात विधानसभेला खाटीव धनगर यांनी उमेदवारी द्यावी. ही तयारी महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर बांधवांनी करावी. त्याचप्रमाणे आज खिल्लार कुटुंबातील जात प्रमाणपत्र रद्द करण्यात येत नसेल तर त्यांना विधानसभेला अनुसूचित जमातीत विधानसभेला राखीव मतदारसंघ असतील त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी धनगर समाजाला द्यावी. इतर सर्व विधानसभेच्या मतदारसंघात धनगर बांधवांनी विधानसभेला उमेदवार द्यावी. याचप्रमाणे महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर धनगर समाजाची उमेदवारी निश्चित करावी. यासाठी महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधवांनी जागृत राहून एक बल एक दल निर्माण करून धनगर समाजाने राजकीय चळवळ उभी करावी. तेव्हाच धनगर समाजाचे राजकीय बळकटीकरण होईल. तसेच केंद्र सरकार धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यासाठी प्राधान्य देईन. धनगर समाजाने राजकीय मूल्य मिळवण्याशिवाय केंद्र शासन व महाराष्ट्र शासन धनगर समाजाला कधीही प्राधान्य देणार नाही. चला मग सर्व धनगर बांधवांनी धनगर समाज एक दल एक बल निर्माण करू व सर्व समस्यांना आपण आपली सोडवणूक करू. विधानसभेच्या निवडणुकीत धनगर समाजाची गर्दी निर्माण करू. तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.